शौर्य रणरागिणी न्यूजसाठी ज्ञानेश्वर सांगळे, जिल्हा प्रतिनिधी. सुभाषनगर बोंबल टेकडी या डोंगरातून मुरुमाची चोरटी वाहतूक. सविस्तर वृत्तांत. विंचूरपासून जवळ असलेल्या सुभाषनगर गावातील नागरिकांना निफाड तहसीलदार यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा निफाड तहसीलदार यांनी कुठल्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही. हा मुरुम रात्रीतून चोरी करून वाहतूक केली जात आहे. वाहतूक करणाऱ्या मुरुम माफियांवर आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. सुभाषनगरमधील प्रख्यात असलेली बोंबल टेकडी ही डोंगर आता सध्या तळाच्या स्वरूपात आहे. मुरुम माफियांना अक्षरशः डोंगराचा सपाट खड्डे केले आहे, तरीही कुठल्या प्रकारचे शासकीय अधिकारी येऊन तपासणी करत नाही. हा खेळ रात्रीतून चालत आहे. कमीत कमी साठ ते सत्तर डंपर वाहतूक होत आहे. मुरुमाच्या या चोरीमुळे शासनाचे खूप कर बुडत आहे. यामध्ये निफाड शासकीय अधिकारीच यांना बळ देते की काय, असा सवाल सुभाषनगरमधील गावकरी करीत आहेत. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी ज्ञानेश्वर सांगळे, जिल्हा प्रतिनिधी.